चालेल. तहान नावाची कविता आहे बरं का गायकी सर.
तहान.
तहान. दर्शनास तुझ्या मी किती रात्र जागलो, किती तरी प्रहर बोलावयास तुला चिथलो. शेवटी देहाने माझ्या मी कमी पडलो, बघ तुला भेटावयास मी कसा तिरडीवरती सजलो.
वा
भूलोकी या मी दमलो थकलो हारलो, भूलोकी या मी दमलो थकलो हारलो, पाताळलोकी त्या अग्निकुंडात नाहलो.
वा
अशी ही पायपीट करत मी स्वर्गांतीही पलीकडे येऊन बघ असा उभा ठाकलो.
वा
आत्माही माझा बघ तुझ्या शीतलदारी, आत्माही माझा बघ तुझ्या शीतलदारी, असा हा गुडघ्यांवरती येऊन बसला.
वा
पापाचा भोगी माझ्यातील अजूनही शिल्लक उरला, जणू आत्मा माझा अजून पूर्णपणे नाही भाजला.
वा वा
एकच अंतिम इच्छेवर अंतिम श्वास तुटला, एकच अंतिम इच्छेवर अंतिम श्वास तुटला, तुझा निरागस चेहरा बघण्यास जीव भन्नाट सुटला. ह्या सोनेरी उंबर उंबरठ्यावरी येऊन चलही माझा थिजला, या सोनेरी उंबरठ्यावरी येऊन चलही माझा थिजला, पण बुबुळात माझ्या आत्मा तुझा अजून नाही जडला.
वा वा
आळा नियतीने हा निर्दयी मांडला, आळा नियतीने हा निर्दयी मांडला, मरणोपरांत आत्माच कसा इच्छांमध्ये वेडला. आळा नियतीने हा निर्दयी मांडला, मरणोपरांत आत्माच कसा इच्छांमध्ये वेडला. दार दार वन वन लोक लोक भटकला, दार दार वन वन लोक लोक भटकला, अन विहिरीजवळ येऊन काळच माझा तहानला, अन विहिरीजवळ येऊन काळच माझा तहानला.
वा वा.